नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मीरा मात्र आता घराचा लिलाव थांबवते, तेव्हा मात्र आता लगेचच त्यांच्या घराचा लिलाव करण्यासाठी आलेले असतात. ते म्हणतात की सही फक्त करायची बाकी आहे, चेक पूर्ण रेडी आहे. तेव्हा मीरा म्हणते तुम्ही सही सुद्धा करू शकणार नाही. तेव्हा ते म्हणतात मग कोण अडवणार आम्हाला, तू का? तर तेव्हा ती म्हणते नाही, मी कशाला अडवणार. आणि असं म्हणून आता सगळ्यांना मीराबद्दल फारच हसू येऊ लागतं की ही काय अडवणार. तेवढ्यात मात्र मीरा मागे वळून बघते आणि सर म्हणून आवाज देते, तर तिथे मात्र आपल्याला अर्जुन सुभेदार यांची एंट्री होताना दिसणार आहे. आणि आता अर्जुन सुभेदार मात्र मीरा आणि सत्याचं घर वाचवताना आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. अर्जुन मात्र आता येणाऱ्या भागांमध्ये इकडे सुजित कुमारला नोटीस देतो आणि लीगल ॲक्शन घेतो आणि तो सांगू लागतो की घराचे एक दोन हप्ते भरल्या गेले नाही म्हणून कुठल्याही घराचा लिलाव होत नाही, असा कायदाच अजून निघालेला नाही. त्यानंतर मात्र आता सुजित कुमार म्हणतो की मी त्यांना नोटीस दिली होती, तेव्हा अर्जुन सुभेदार ती नोटीस वाचायला मागतो. त्यानंतर ती नोटीस बघितल्यावर तो म्हणतो यामध्ये कोर्टाची परमिशन आहे का? अशा नोटीसवर मी तुमच्यावर ॲक्शन घेईल आणि अशा केसेस टाकल की ती गुंतागुंत इतकी वाढेल की तुम्ही आयुष्य तुमचं संपेल पण ती गुंतागुंत संपणार नाही. आणि त्यानंतर मात्र तुम्हाला कळलं का असं म्हणून आता तो जोरातच ते पेपर त्यांच्या तोंडावर फेकतो. त्यामुळे आता तिथले असलेली सगळी लोक प्रचंड घाबरतात आणि अर्जुनने येऊन मात्र आता मीरा आणि सत्याची मदत केलेली असते आणि त्यांचं घर वाचवलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.